स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही तालुक्यातील आर्वी पारधी बेडा येथील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे वास्तव समोर आले आहे. येथील नागरिकांना ना घरकुलाचा लाभ मिळाला न शौचालयाचा, अशी स्थिती येथे आहे. निवडणुकीच्या काळात मते मागायला येणाऱ्या नेते आमचा कोणताही विचार करीत नाही का, असा संतप्त सवाल येथील नागरिकांनी करीत आहेत. तेव्हा आता येथील नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतला. गावात कोणत्याही सोयीसुविधा न पुरविल्याने मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छता अभियानांतर्गत स्वच्छ भारताचा नारा दिला आहे. त्या अंतर्गत प्रत्येक गावात शौचालय बांधण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले, परंतु येथे अद्यापही ही योजना गावात पोहोचली नाही. महिलांना जीव धोक्यात घालून उघड्यावर शौचास जावे लागत असल्याच्या व्यथा आर्वी बेड्यावरील झोपडपट्टीत राहणाऱ्या महिलांनी मांडल्या. सध्या येथे कोणत्याही सोयीसुविधा नाहीत. येथील घर नागरिक घरकुल, वीज, पाणी, शौचालय व इतर सुविधांपासून वंचित आहेत. या झोपडपट्ट्यांमध्ये सुमारे चारशे पन्नासच्या वर येथे लोक राहतात, परंतु त्यांना कोणत्याही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे जीवन जगणे देखील कठीण झाले आहे. जिल्हा प्रशासनाकडून शंभर टक्के मतदान कसे होणार यासाठी जनजागृती केल्या जात आहे. असे असताना आता येथील नागरिकांनी लोकसभा व इतर निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिल्याने प्रशासन यावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ग्रामस्थांनी गावातील विद्युत खांबाला मतदानावर बहिष्कार टाकण्यासंदर्भात फलक लावून शासनाचा निषेध व्यक्त केला. आगामी लोकसभा, विधानसभा व इतर निवडणुकीत मतदान न करण्याचा इशारा देखील दिला. लोकप्रतिनिधींनी गावाच्या विकासाकरिता लक्ष देणे गरजेचे आहे, परंतु याकडे ते साफ दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप यावेळी येथील नागरिकांनी केला आहे. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.